नमस्कार, मी सुवर्णा गायकर, चार चौघे किचनमध्ये स्वागत. आज आपण खूपच चविष्ट अशी नॉनव्हेजची रेसिपी बघणार आहोत. आज आपण वाव लबलबीत बनवणार आहोत. त्यासाठी लागणार साहित्य, इथे पिवळी वाव घेतलेली आहे, आगरी मसाला, हळद, लसणाच्या पाकळ्या, अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट, कोथिंबीर, मीठ, टोमॅटो आणि सुकं भाजलेलं खोबऱ्याचा कूट. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, हळद, आगरी मसाला, त्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईस्तोपर्यंत दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहणार आहोत. आपला टोमॅटो छान मऊ झालेला आहे. त्यामध्ये आता आपण अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. ही सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. त्यानंतर सुकं भाजलेलं खोबरं हे सुद्धा घालून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण धुवून स्वच्छ करून घेतलेली पिवळी वाम घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. वाम आपली छान परतून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवणार आहोत आणि याच्यावर थोडं पाणी घालणार आहोत. अर्धा कप पाणी ठेवणार आहोत आणि हे चार ते पाच मिनिटं छान वाफून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं छान वाफून झालेलं आहे. छान आपण हलक्या हाताने पलटी करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो पाणी झाकणावर ठेवलेलं आहे तेच पाणी आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. याला छान उकळी आली की यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
छान दोन ते तीन मिनिटं आता आपण असे शिजू देणार आहोत. आपली वाम छान शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. खूपच छान अशी लबलबीत आपली वाम तयार आहे. तुम्ही सुद्धा ही वाम बनवून पहा. पाहू शकता किती छान घट्ट झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.